आज सकळ धनगर समाजाच्या वतीनं आपलं जी न्याय मागणी आहे त्या न्याय मागणीसाठी आपल्या समाजातील एक 42 वर्षीय उमदा तरुण आमचे बंधू श्री दीपक भाऊ बोराडे हे धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी आणि ST प्रवर्गाचं अनुसूचित जातीचं आरक्षण हे आपल्याला लागू हवं यासाठी त्या ठिकाणी हा लढा उभा केलाय. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये 10 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुसंख्य असणारा आमचा धनगर बांधव यांनी शिवछत्र परिवाराला शिवाजीराव पंडित कुटुंबातील एक सदस्याला भरभरून आशीर्वाद देण्याचं, पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळेच मी गेवराई विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आमदार म्हणून, सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून या ठिकाणी दीपक भाऊच्या आणि आपल्या धनगर बांधवाची जी काही न्याय मागणी आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि संविधानाच्या अनुक्रमांक 36 वर जी नोंद आहे ती नोंद काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी अनुक्रमांक 36 मध्ये नोंद केलेली आहे, लिहिलेलं आहे की धनगर आणि धनगड, ड आणि र हे त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीमध्ये म्हणजेच ST मध्ये आहे. त्याची फक्त अंमलबजावणी आपल्याला करायची आहे, नव्यानं काही द्यायचं नाही. आणि ह्या मागणीसाठी मी तुम्हाला इथं पाठिंबा द्यायला आलोय. म्हणजे इथं पाठिंब्याचं पत्र देऊन गप्प बसणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि तात्याने आता जे